नमस्कार शेतकरी बांधव, माझं नाव Rajesh Shinde आहे. मी महिको कंपनीचा प्रतिनिधी बोलतोय. आज जे आपण महिको जर कपाशीचे जे वाण पाहतोय, या वाणाचं नाव आहे Mahyco Dhandev+. आणि शेतकरी बांधव, हे जे शेत आहे या त्या शेतकऱ्याचं नाव आहे विशाल राठोड, राहणार सिंदखेडा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. आणि या शेतकऱ्यानं या धनदेव प्लस या वाणाची लागवड 1 जून 2024ला केलेली आहे. आणि याचं जे अंतर आहे चार, दोन ओळीतलं अंतर 4 आहे आणि दोन झाडातलं 2 आहे. तर त्याच्यामुळं शेतकरी बांधव, आजची जी डेट आहे, म्हणजे आज जे आपण हे प्लॉट बघतोय, आजचं हे 5/9/2024चा आज हा व्हिडिओ आम्ही काढतोय. तर आज आपण हे बघू शकताय, धनदेव प्लस या वाणाचं जर वैशिष्ट्य बघितलं तर दणकट झाड आहे, दणकट झाड आहेत आणि भरपूर फळफांद्या आहेत. आपण बघू शकता फांद्या भरपूर आहेत. त्याच्यानंतर फांद्या भरपूर असल्यामुळं फांदी याची लांबते आणि जवळजवळ याला बोंडं लागतात. बघू शकता, हे पहिलं 1 2 3 4 5 6, 6 बोंडं एका सिरीजला यायला लागले आणि साईज याची एकदम एक समान आकाराची बोंडे Mahyco Dhandev+ या वाणामध्ये येतात. त्याच्यानंतर आपण हे बघू शकता, याचा पूर्ण प्लॉट आपण बघा की पूर्ण हिरवागार दिसतोय. म्हणजे याच्यावर रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव Mahyco Dhandev+ या वाणामध्ये कमी येत असल्यामुळं शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारं वाण म्हणजे Mahyco Dhandev+ आहे. उंच वाढते, त्याच्यामुळे फळफांद्याची संख्या जास्त आहे. फळफांद्याची संख्या जास्त असल्यामुळे बोंडाची संख्यासुद्धा याला जास्त प्रमाणात येते. आणि शेतकरी बांधव, आजच्या घडीला जर आपण या वाणाला जर आपण बघितलं तर याला बोंडाची संख्या आम्ही मोजलेली आहे. आतापर्यंत याला 55 बोंड लागलेले आहेत आणि पात्याची संख्या माझ्या मते 45 ते 60पर्यंत याला पाते आज लागलेले आहेत. तर शेतकरी बांधव, Mahyco Dhandev+ हे वाण शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरत आहे. 2024 या हंगामात एवढं अतिवृष्टी होऊन सुद्धा Mahyco Dhandev+ हे वाण शेतकऱ्याला पसंतीला येत आहे आणि या वाणानं शेतकऱ्याला फायदा करून दिलेला आहे. त्याच्यामुळं Mahyco Dhandev+ हे वाण आज बघू शकताय, हिरवगार आहे, फळफांद्याची संख्या जास्त आहे, बोंडाची संख्या जास्त आहे. त्यामुळं या ज्या शेतकऱ्यांना लावलेलं आहे याला हे निश्चितच उत्पन्न शेतकरी बांधवांना हे देणार आहे. तर शेतकरी बांधव, Mahyco Dhandev+ हे वाण वेचायला सोपं आहे, वजनदार आहे आणि याच्या बोंडाचं वजन 7 ते 8 ग्रामपर्यंत येतं. त्याच्यामुळं विक्रमी उत्पन्न देण्याची कॅपॅसिटी Mahyco Dhandev+ या वाणामध्ये आहे. त्याच्यामुळं हे वाण कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारं वाण म्हणजे Mahyco Dhandev+ आहे. आणि याचं जे ब्रीदवाक्य आहे, एकच वादा Mahyco Dhandev+चे उत्पादन जादा, म्हणजे सगळ्यापेक्षा याचं उत्पादन जास्त येतं शेतकरी बांधव. तर आपण नेर तालुक्यातले आहात तर या एरियामध्ये जेव्हा आपण फिरत असाल त्यावेळेस हे प्लॉट आपण निश्चित बघावा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.